पंकज, कोण आहे का रूम मध्ये?
आहे ना, झाले चार वर्ष झाले. Bengal चे टायगर्स कुठे राहिलेत?
भाऊ नमस्कार.
जय महाराष्ट्र भावानो.
जय महाराष्ट्र.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र.
अरे त- रु- ए कॉन्फरन्स कॉल आहे, थोडं लांब लांब राहा. पप्पी बिप्पी घाल एकमेकाची. साईडला साईडला साईडला.
नाही तर आणखी कुठे बसायचे तिकडे बसून घ्या.
हम्म. तू बस.
आदित्य भाऊ लय शांत आहे मधला. आदित्य भाऊला, आदित्य आदित्य भाई काय बोल तरी, फक्त बघतोय, ऑब्झर्व करतोय.
कुठला आदित्य?
सर्वात सुखी माणूस आहे पीकेएल इलेव्हनचा, सगळ्यात सुखी माणूस आहे तो.
दिल्लीवरून आता तुम्ही पुण्याला येणार आहे, तर तुमचं होम लेग आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
महाराष्ट्राचे मावळे मरा- अं, महाराष्ट्रात येते येत आहे आता, धुमाकूळ तर घालणारच आहे.
तर स्वागत आहे मित्रांनो बोलतोय महाराष्ट्राच्या स्पेशल एपिसोडमध्ये. मी रितेश, हा समीर, हा रोहन आणि आम्ही तिघे तुमचं स्वागत करतो बोलतोय महाराष्ट्रामध्ये. एपिसोड आमच्यासाठी स्पेशल आहे कारण पीकेएलचे तुम्ही सगळे धमाकेदार प्लेयर्स आमच्यासोबत आहात.
काय बोलतो भाऊ, एकंदरीत काय चाललंय तिकडे दिल्लीमध्ये? वातावरण कसं आहे? जोरात आहे. आणि kabaddi चा माहोल कसा चालू आहे तुमचा? आज तुमची कोणाबरोबर मॅच आहे?
मुंबा.
काय बोलतो, आता आपल्याला जे मराठी मिसळ, वडापाव या सगळ्या गोष्टींची सवय असते, दिल्लीला गेल्यावर काय खायला लागतं तुम्हाला?
पराठे.
आवडतात? काय विषय असतो एकंदरीत?
छोले भटुरे, छोले भटुरे.
जेवण कसं आहे म्हणजे तिकडचं जेवण कसं आहे तुम्हाला आवडतंय तिकडचं जेवण? काय विषय?
इकडं छोले भटुरे.
नुसतं वडतोय.
वडापाव भेटतो तिकडे?
इथे मिळतो ना पन्नास रुपयाला दिल्लीत.
अरे आहे का? ती वडापाव गर्ल.
ती येते येते ऑन the way.
असं कधी झालंय का की गोल्डन रेड रेडवर मॅच आली आणि तुम्ही मॅच जिंकून दिली आहे?
हरलो होतो.
हरले?
हारलेलो.
पंकज, तू खूप गोल्डन रेड केलंयस मला वाटते. मुंबईमध्ये तुझ्या मॅचेस तर असतात.
गोल्डन रेड तर जास्त झाले ना, पण पाच रेड वगैरे खेळलो जास्त. एवढं काय प्रेशर घ्यायचं नाही, कारण का आपल्यावर जेवढं प्रेशर आहे तेवढंच डिफेंडरवर पण प्रेशर आहे.
तर आता गोल्डन रेडचा विषय निघालाच आहे, तर माझा एक प्रश्न होता पंकज भाऊ तुला. आपण अं, जेव्हा रेड करतो, बरोबर आहे, तर डाय रेड हे करणं अवघड आहे की अं, रुसलेल्या गर्लफ्रेंडला मनवणं अवघड आहे?
हा हा डिवाइड इझी आहे, कारण का त्या रेडला आपल्याला डिसाईडच करायचं आहे आणि टीमला माहिती आहे की
गर्लफ्रेंडला नाही मनवू शकत.
गर्लफ्रेंडला नाही म्हणू शकत.
ते ऐकत नाही भाई.
प्रणय भाऊ एकदम मना मनापासून हसला भाई प्रणय भाऊ.
आकाश भाऊना विचारा ना.
आकाश भाऊंना काय विचारू?
काय अवघड आहे आणि काय सोपं आहे.
एक तासाचा इंटरव्ह्यू आपला, खूप काही बोलू आपण एक एक हळूहळू हळूहळू. ते प्रणयच्या गाल पूर्ण स्माइलच ओपन झाली डायरेक्ट इथपर्यंत. उई.
प्रणय बोलत असेल, मी सर इकडे बोललो तर कणकवलीच्या पोरी पूर्ण नाराज होऊन जातील. किती मी नाव घेऊ, किती ना म्हणू.
मुंबईमध्ये आल्यावर काय विषय झालाय का? कुठली पोरगी येऊन इंटरव्ह्यू वगैरे घेतलाय, फोटो वगैरे काढला, असं कधी होतं का?
नाही नाही.
मयूरचा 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 घेतलाय.
मयूर दादा काय काय बोलतोय? भाऊ तर तुला बोलतोय की तुझा इंटरव्ह्यू घेतला तर तू
मयूरदादा काय विषय?
सांग मयूर, सांग कोणत्या मुलीने घेतलाय तुझं, सांग इंटरव्ह्यू वर का.
तुम्हाला विशेष काय वाटतं की महाराष्ट्राची कबड्डीची पद्धत किंवा अं, त्याचे जे रूल्स आहेत, जे कल्चर आहे आपला कबड्डीचा, त्याबद्दल अभिमान वाटतो का आणि काय स्पेशल वाटतं त्याबद्दल?
सध्या तरी मी दोन तीन वर्ष ऑब्झर्व करतोय, आपले महाराष्ट्राचे यंग जेवढे पण प्लेयर्स आहेत ते सर्व चांगले करतात प्रो कबड्डीमध्ये.
हा.
आणि ते बघून आम्हाला पण बरं वाटतं, कारण का आता वरती ज्या वरच्या लेवलला ते नॉर्थ साईडचे प्लेअर जास्त आहेत. एकदम खेळून खेळून सर्व चांगले होत आहेत आणि आता बघायला मिळेल आणखी नवीन प्लेयर्स.
प्रणय भाऊ, तुला काय वाटतंय एकंदरीत आपल्या महाराष्ट्राची kabaddi आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये kabaddi खूप पहिल्यापासून खेळत आलेत एकंदरीत, तर आपल्या कबड्डीमधले जे प्लेयर आता नवनवीन येत आहेत त्या प्लेयर लोकांसाठी तू काय बोलशील जे नवीन खेळाडू येत आहेत पीकेएल वगैरे? आता तुम्ही पण कधीतरी पीकेएल बघितलं असेल, त्यानंतर तुमचं सिलेक्शन झालं असेल, तर आता जे नवीन युवक येतात kabaddi खेळायला त्यांना तुम्ही काय बोलणार आहात?
हा, सध्या जर महाराष्ट्रात हल्ली नवीन नवीन चांगली मुलं येतात, म्हणजे बघतोय तर खेळतायत चांगले. तसंच मग गावातली पण मुलं बरीच आता कबड्डीकडे जा- चालली आहेत. म्हणजे जे पहिले नव्हतं, गावातले खेळ खेडेगावातली मुलं अशी कबड्डीकडे तेवढ्या ह्याने बघत नव्हते आणि त्यांना तेवढा सपोर्ट नव्हता, पण आता बऱ्याच प्रमाणात मिळतोय सपोर्ट असा.
सर, कबड्डीमुळे सर्व अ, म्हणजे प्लेयरांची प्लेयरची ओळख झाली. कबड्डीमुळं पीकेएल आलं, पीकेएल मुळे प्लेयरला फेमस एक प्रसिद्धी भेटली. आज अ, प्रत्येक प्लेयरला घराघरात ओळखलं जात आहे. तर हे पीकेएल मुळे kabaddi प्लेयरांना एक व एक स्टार बनवलं आणि एक प्लॅटफॉर्म बनवून दिला पीकेएलने.
आणि असं कधी होतं का की आपण जर kabaddi खेळायला प्रॅक्टिसला जातो, रोज बघतायत आपल्याला वाडीतले आपल्या आजूबाजूची मुलं की हा भाई काय काय करतोय, नुसतं kabaddi खेळतोय, इथे जातोय तिथे जातोय. आणि आज जेव्हा तुम्ही टीव्हीवर येता त्या कबड्डीमुळे, या आपल्या खेळामुळे जेव्हा तुम्ही वर घेऊन येता स्वतःला, आपल्या घरच्यांना हे वाटतं, तेव्हा तुमच्या मनात काय येतं की लोक हीच लोक आपल्याला बोलायचे आणि आज आता हीच लोक आपल्याला चांगले येऊन बोलतात की काय दिवसभर खेळत असतो असं असतो, काय वाटतं तुम्हाला?
लोक म्हणते आमच्या गावातला आहे, माझ्या जवळचा आहे.
तर लोकल टुर्नामेंट्स आणि लोकल फॅन्सचा केवढा मोठा रोल आहे तुम्हाला पीकेएल पर्यंत पोहोचवायपर्यंत?
काय नाही, सपोर्ट असतो आपल्या जिथे आपल्या स्थानिक संघ असतो तिकडच्या मुलांचा किंवा जे आपल्या डिस्ट्रिक्टचे असतील किंवा महाराष्ट्राचे असतील त्यांचा सपोर्ट असतो. तेच आपल्याला मोठे करत असतात. कारण का स्टोरी, सोशल मीडिया इकडे तिकडे. मला असं वाटतं की एखादा प्लेअर जर मोठा होत असेल किंवा त्याला खाली पाडत असतील तर फॅन्सचा खूप मोठा हात आहे.
अच्छा.
तर त्यामुळे फॅन्सला रिस्पेक्ट करावी फॅन्सची आणि ॲरोगंटपणे दाखवू नये त्यांनी, बस.
आदित्य भाऊ, तुझा आणि तुझा भाऊ पण खेळतोय आता पटनामध्ये, शुभम, तर तुमच्या दोघांचे फॅन्स तुम्हाला काय बोलतात?
दोघांचे फॅन्स तर एक एक वेगवेगळेच आहेत.
त्यामुळे, अं, बघायला गेलं तर त्याचे पण फॅन्स जास्त आहेत आणि माझे पण आहेतच. पण फॅन्स तुम्ही असं खूप सपोर्ट करता फॅन्स आम्हाला, की मॅच लागली तर कोणाला सपोर्ट करणार कोणाला नाही करणार, एक Bengal तर एक पटनाला करेल, कोण जिंकेल कोण नाही असं चालू असतं. जेव्हा जिंकतात तेव्हा मग प्रत्येकाला अं, वेगळा सपोर्ट असतो. फॅन्स जेव्हा हारतात तेव्हा पण सपोर्ट देतात, तेव्हा प्रत्येक टीमला चांगलंच वाटतं.
पण हे आज झालं असेल, अं, वेगवेगळ्या टीम मध्ये करण अर्जुन खेळतायत, पण जेव्हा तुमच्या दोघांची मॅच एकत्र होते तेव्हा घरच्यांची काय प्रतिक्रिया असते?
तेव्हा मला असं वाटतं, म्हणजे सॉरी मी ऍड इन करतोय, दिवारवाला ह्याला काय विचारायचं, बेसिकली दिवार पिक्चर बघितला ना अमिताभ बच्चन आणि शशी कपूर, तसा सीन होतो का?
मेरे पास माँ है.
तेरे पास क्या है मेरे पास मैं है, तसा सीन होतो का तुमच्यामध्ये? ए भाय रुक जा भाय, असं होतं का काय?
नाही ना, असं काय नाही होत.
<laughs>
आकाश भाऊ एवढा हसतोय मगापासून.
तुम्ही बघितलं वाटतं दिवारचा सीन.
नाही नाही.
तर माझं म्हणणं हे होतं, पहिले तू बोललास आदित्य भाऊ की फॅन त्याचे पण आहेत आणि माझे पण आहेत, दोघांचे फॅन वेगवेगळे आहेत. फॅन कोण आहेत, पोरं आहेत का पोरी आहेत जास्त?
फॅन्स आम्ही आता मुलं मुली असं पण आता कोण बघ, आता एवढं कोण फॉलोअर्स मध्ये आपण कोण चेक करत नाही. की
मुलींच्या रिक्वेस्ट येत नाही?
रिक्वेस्ट आता काय पब्लिक अकाउंट असल्यामुळे रिक्वेस्ट येत नाही, डायरेक्ट फॉलो होतात.
डायरेक्ट फॉलो, चल आलो.
मग डीएम्स पण येत असतील.
अरे लग्न ठरलंय तुझं, लग्न विसरू नको.
सोशल मीडियावर फॉलो होतात की व्हॉट्सअपला ते तरी सांग.
Social media.
Follow मी आणि आलो मी, चल.
एक
आणि जेव्हा तुम्ही प्रॅक्टिसला वगैरे उठता तेव्हा सर्वात लेट कोण उठतो?
तर तुम्ही तिघं तर एका टीम मध्ये आहेत, तर तुमच्या तिघांबद्दलच सांगा. आकाश भाऊ, सांग तुला सगळ्यात जास्त.
लेटचा लेट लेट लेटचा नाही, टाइमवर पोचायला लागतंय.
पण
पण जरी पण त्यां- त्यातल्या त्यात ए भाई चल चल उठ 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 सरांनी बोलवलंय असं कोणाला करायला लागतं का? का रात्रभर भाऊ रील बघत असतोस तू?
नाही, टाइमवरच जायचं ना, ऍडव्हान्स जाऊन काय करायचं? तो झोपेतूनच उठून बोलतोय तुमच्याशी.
एक्सपिरियन्स. आम्हाला वीक मध्ये दोन वेळा मोबाईल भेटतो फक्त.
अच्छा, म्हणजे टाइम टेबल असतो तेव्हा तुम्हाला मोबाईल भेटतो.
मोबाईलच नाही.
टीमवर डिपेंड आहे. टीम जिंकत असली तर सगळं भेटत राहतं, टीम खाली खाली असली का सगळं घेऊन टाकते.
आ.
दिल्लीवरून आता तुम्ही पुण्याला येणार आहे, तर तुमचं होम लेग आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
महाराष्ट्राचे मावळे महारा- अं, महाराष्ट्रात येते येत आहे आता, धुमाकूळ तर घालणारच आहे सर्वजण.
आणि फायनल पण इथेच होणार आहे, तर कुठली टीम फायनल जाते? आता तुम्ही पुणे आणि Bengal वॉरियर्स दोघं जण आहेत, तर तुम्हाला काय वाटते, तुमच्या दोघातच होईल?
<laughs>
आम्हाला तर वाटतं आमची टीम जाईल.
All the best, all the best.
अच्छा.
All the best.
पण जेव्हा तुम्ही kabaddi खेळत असता तेव्हा इंजरीज होत असतात, जसं आता मध्ये आपण बघितलं aslam inamdar इंजर्ड झाले, तर काही वेळा असं होतं की मॅचच्या टायमिंगला तुम्ही इंजर्ड होता, तुम्ही इंजर्ड झालाय आणि कधी कधी असं वाटतं की त्या मॅचला तुम्हाला थांबायला पण लागतं. कोच वगैरे बोलतात की ही मॅच तू खेळू नकोस बाबा, आता आम्हाला तुझ्या ह्याच्या पुढे पण तुझी गरज आहे. तर काय असतं तेव्हा तुमचं, काय असतं तेव्हा?
Injury part of the game आहे सर.
हम्म.
जर आपण म्हणजे कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स आहे आपला kabaddi, तर त्यामुळं इंजुरी होणारच आहे आपल्याला.
हम्म.
पण मग त्या इंजुरीतून आपण कसं रिकवर होतो ते आपल्यावर डिपेंड आहे. कारण आता आणि पीकेएल मध्ये फिजिओ पण असतात, तर ते आपली काळजी घेतात आणि लवकर आपल्याला रिकवर करून मॅटर खेळायला हे करतात.
खेळायला लागतं आता इंजुरी असेल तरी पण, म्हणजे जर खरंच गरज असेल आपल्या टीमला तर.
स्थानिक संघासाठी खेळतोय आपण आणि आपल्याला ती मॅच जिंकूनच द्यायची आहे संघाला, पण आपण इंजर्ड झालात आणि तुम्हाला बाहेर निघायला लागला, असं कुठली झाली आहे घटना तुमच्या बरोबर?
स्टेट लेवलला झालेली. माझा हात फ्रॅक्चर झालता, पण खेळत होतो मी.
हा. हात फ्रॅक्चर होऊन पण तुम्ही खेळत होता?
हा, हात म्हणजे हे मिडल फिंगर.
आणि रिझल्ट काय आला मग त्यानंतर? मग जिंकले तुम्ही, काय झालं?
फायनल पर्यंत गेलेलो. मग ते म्हटलं ना तुम्हाला, गोल्डन रेडला हारलो.
आ, म्हणजे स्टोरी ही नक्की स्टोरी का तर त्याची ही स्टोरी आहे.
पण एक म्हणतात ना की माणसाला दवाच्या ऐवजी दुवा पण लागते. तर जसं तुम्ही आता खेळता, आता तुम्ही दिल्लीला गेलात, तर तुम्ही जिकडून येता, तुमच्या गावातून, तुमच्या घरातून, तुमच्या आजूबाजूचे लोक, ते लोक केवढे प्राऊड आहेत आणि त्यांचं प्राऊड असणं केवढं तुम्हाला मॅटर करतं, त्याच्याने किती मोटिवेशन भेटतं तुम्हाला?
गावातून येऊन वगैरे अ, त्या लेवलला खेळणं म्हणजे गावातल्या मु- लोकांसाठी खरंच प्राऊडची मुवमेंट आहे.
हा.
आणि अ, आमच्या त्या साईडला तेवढं असं म्हणजे kabaddiला वाटत नाही की जास्त स्पोर्ट्सला एवढं आहे.
अच्छा, तुमच्या साईडचं तुमचं गाव कुठचं?
कणकवली.
कणकवली. अच्छा, मग कणकवली केवढा प्राऊड आहे प्रणयसाठी?
अ, हाय खूप.
खूप आहे. मग messages, WhatsApp messages, D Ms, photos, video call सगळं.
हा. नाही नाही, जास्त नाही करत, मोबाईल नसतो आमच्याकडे जास्त.
आकाश भाऊ तिकडेच घेऊन जातो सारखा यार.
<laughs>
हो. <laughs>
त्यांनी जे बघितलं काहीतरी, आकाश भाऊ पूर्ण टुर्नामेंट मध्ये काहीतरी बघितलं तुम्हा सर्वांचं, त्याला पूर्ण एक्सपिरियन्स आला की बाबा हे लोक काय लबाडच आहेत. तर असं तू सांग भाऊ.
सर, पीकेएल तीन पीकेएल तीन महिने असतं फक्त, त्याच्यानंतर महाराष्ट्र कॅम्प किंवा लोक अशा
त्याला बरोबर हे करून आहेत सगळ्यांचं.
हम्म.
स्टेट लेवल टुर्नामेंटला आम्ही सोबतच असतो.
अच्छा, मग तेव्हा तुमची
त्याच्यामुळं सर्वांच्या सर्व गोष्टी माहिती आहेत.
कोण कुठे काय आहे सगळं माहित असतं.
मजा मस्ती चालूच असेल. हा.
सगळ्यांच्या सर्वांना माहिती.
अच्छा, प्रणय, तू बोलतोस की प्राऊड.
हो, सर्वात सब अ, हुशार हुशार मुलगा आपल्यात मयूर कदम आहे सर. सर्वात हुशार, चालाक, चतुर, अजून काय जे शब्द वापरता येतील, सर्वात मयूर कदम आहे.
पण मयूर दादा कॅमेरा समोर येत नाही, जरी चालक आहे पण कॅमेरा समोर येत नाही.
लेजंड पण मयूर कदम आहे सर्वात. त्यालाच चालाकी म्हणतात सर, दाखवायचं नाही, फेसची व्हॅल्यू आहे त्याच्या.
Few minutes later.
हा, पहिला तेवढा खेळायला आमच्या इकडे तर अजिबातच नाही बघायला गेला तर. म्हणजे खेळ म्हणजे अ, कोण खेळत असेल तर त्याला असं एकदम वेस्ट वेस्ट समजतात
हम्म.
Yeah, boy.
आमच्या साईडला. कारण सगळी कामात असतात, कोण काय करत असतं, कोण काय करत असतं, अशी गोष्ट.
पीकेएलचा पहिला सीझन आलेला, तू तर बघितलाच असेल, तेव्हा तुझा आवडता प्लेअर कुठला होता आणि कुठल्या संघाचा होता?
हा हा हा. हो हो.
तेव्हा मी मुंबईत असल्यामुळे मी मुंबईला सपोर्ट करायचो, कारण का अनुप कुमार होता, रिशांक दादा होता, माने दादा होता.
अनुप कुमार, सुरेंद्र नाडा.
हा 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 हा. तर मग त्यांना मी सपोर्ट करायचो आणि त्यांना बघून बघून मग मला पण आवड निर्माण झाली, मग खेळायला लागलो.
तू त्यांच्याकडून मोटिवेशन घेतलं असतं, म्हणजे पूर्ण त्यांच्याकडून इन्स्पिरेशन म्हणू शकतो आपण ते.
आकाश भाऊ, तू काय बोलशील? तू आता इंडिया पण खेळून आलायस, तर तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? तुझ्या गावातनं तू नाशिकमधनं येतोस, तर तिकडचा क्राऊड तुला कसं सपोर्ट करतोय?
येऊ.
आणि पहिला कसं होतं आणि आता कसं? <laughs>
<laughs>
अ, सर नाशिकचा कोण म्हणजे कोण आतापर्यंत कोणताच प्लेअर महाराष्ट्र पण खेळला नव्हता आणि स्पोर्ट्सचं बॅकग्राऊंड थोडं कमी आहे नाशिकला. तर अ, पहिले खूप म्हणजे हार्ड सिच्युएशन आल्या. प्रत्येक वेळेस गेल्यानंतर सब ज्युनियरला गेलो, घरी आलो, ज्युनियरला गेलो, घरी आलो. महाराष्ट्र कॅम्पला पण सिनियरच्या पहिले गेलो, घरी आलो. इंडिया कॅम्पला पण पहिले गेलो, घरी आलो. असंच चालत होतं फेर, इकडं जा तिकडं, म्हणजे सिलेक्शन होत नव्हतं, कारण बॅकग्राऊंड नसल्यामुळं पहिले कोणच ट्रस्ट ठेवत नाही. कारण गावाकडच्या मुलांना म्हणजे पहिले बोलतो ना का तू कोणत्या क्लबचा आहे, तुझं कोण आहे तुझ्यासोबत, तर ते कोण नव्हतं माझ्या मागं.
हम्म.
तर त्याच्यामुळे थोडं हार्डवर्क म्हणजे खूप मेहनत घ्यायला लागली तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि सपोर्टचं तर बोलाल तर आता गावाकडून येतो सर मी, आणि सगळे म्हणजे ऑलमोस्ट आपले kabaddi खेळाडू गावाकडूनच येतात. तर प्रत्येक म्हणजे प्लेअर जेव्हा पुढे जातो ना, तर गावाकडचे गावातले लोक असं समजतात की तो प्लेअर नाही पुढे चालला, आम्ही सर्व पुढे चाललोय असं समजून पुढं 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 जात राहता. आणि ते खूप भारी वाटतं मला पण. आता मला माझं गाव नाशिक, महाराष्ट्र पूर्ण सपोर्ट करतो, तर ते खूप चांगलं वाटतं. आणि आपले जे आता इथं प्लेयर्स आहे सर्व जॉईन झालेले, त्यांना पण महाराष्ट्र पूर्ण खूप प्रेम देतो, ते पण खूप भारी वाटतं.
हा.
पण ह्या सगळ्या सपोर्टमध्ये आता आपल्याला माहिती आहे की ऑनलाईन ट्रोलिंग चालू असते, ऑफलाईन पण लोक मुद्दा म्हणून म्हणजे हा व्यक्ती पुढे चालायला पाठी खेचूया. तुमच्यासोबत आयुष्यामध्ये असं घडले का, जसं सपोर्टिंग लोक आहेत तसे डिसपोर्टिंग लोक, पाठी खेचणारे लोक मिळाले आहेत का आयुष्यामध्ये?
कधी घडलं नाही, पण ऑफलाईन अशी कोण आहे का? ऑनलाईन आपण बघत असतो की कमेंट की एक दिवस तर आपले लगेच कमेंट पडतात की हा असा खेळाडू आहे, पण त्याच्या मागे खूप त्या प्लेअरची मेहनत असते. एखादा डाऊनफॉल पण चालू असतो प्रत्येक प्लेअरचा, पण त्याला आल्यामुळे पण ते कधी कधी ते एक पेनफुल होऊन जातात.
हम्म.
त्याच्यामुळे प्रत्येक कमेंटमध्ये ते वाचले नाही पाहिजेत. आणि ऑफलाईन असं कधी घडलं नाही कुठल्या प्लेअर तर आहेत.
लोक आपल्या
महाराष्ट्राचे फक्त kabaddi त जे आहेत ना मोठे, तीच लोक आहेत.
असं कधी झालंय का की ड्युरिंग the match किंवा बाहेर मॅच वर नसताना कुठल्या सिनियर प्लेअरवर पंगा घेतलाय तुम्ही? जसा मॅटवर घेताच तुम्ही पंगा, जिंकायचं असतं आणि चार चार लोक जेव्हा आपल्या अंगावर होतात तेव्हा आपण त्या एनर्जीने खेळत असतो. तर असं कधी झालंय का सिनियर प्लेअरला ढकलून बिकलून दिलंय किंवा असं काय वाद झालाय सिनियर प्लेअर बरोबर?
ऑन मॅट काय प्रॉब्लेम नाही, कारण का आपला पण टेम्परामेंट हाय असतो आणि आपल्या टीमला आपली गरज असते, तर आपल्या टीमला जेवढं जिंकवा जिंकवायचा प्रयत्न करू त्या, त्यासाठी काही करावं लागलं तरी आपण करायला रेडी असतो.
हा.
पण जर ऑफ मॅट गेलो तर मग आपण जसं रिस्पेक्ट देतो सिनियर प्लेअरना तसंच असतं.
हा. आदित्य भाऊ, तू काय बोलतच नाही आता. माझंच मलाच वाटतं आता तुझ्याशी जरा जास्त बोलावं. जरा माईक चालू कर. तू गर्लफ्रेंड आहे तुझी? माईक चालू कर, माईक चालू कर.
अरे अरे भाई चेहरा बघ यार समीर त्याचा.
वन टू कोण?
हा.
एक दोन किती असं विचारतोय, किती किती नाव सांगू?
कोणता आदित्य?
की आकडा विचार.
तर माझं म्हणणं असं होतं की गर्लफ्रेंड
अरे असं नाही, मला का त्याला.
नाही आदित्य टू.
तू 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 तुलाच तुलाच
तुला तुला तुलाच तुलाच. अरे तो बोलतोय भाऊ, तो कंटिन्यू चालू आहे. तू एकदम शांत आहे एकदम, बोलतात ना असं कोपऱ्यात राहून सुमडीत कोंबडी, सुमडीत कोंबडी.
तू फक्त मजा घेतोस, सगळ्यांची मजा घेतो.
नाही.
गोंडस बाळ, गोंडस बाळ.
गोंधळ.
कोणताच
गर्लफ्रेंड नाही तुझी. तर असं कधी झालंय का की कोच आपले जे असतात प्रशिक्षक, त्यांनी तुमची चॅट पकडली कुठल्या पोरीबरोबर बोलताना, किंवा कोण आपले मित्र आहेत जे कॅम्पात असतात आपल्याबरोबर, त्यांनी कुठल्या पोरीबरोबर बोलताना ते सैराटमध्ये दाखवले, असा असा काय सीन झाला का, पकडलंय का, काय विषय आहे का असा कधीचा?
नाही नाही, काही नाही झालं कधी.
आकाश भाऊ, तुला तू खूप असतोयस, तू तुला माहिती आहे.
आकाश भाऊ तू हसतो, काय विषय, तुझ्याकडे काय राज आहे का त्याचा?
नाही नाही, आदित्य खूप चांगला मुलगा आहे सर.
हे तर तू कव्हर करतोयस, तो बाजूला बसलाय म्हणून.
नाही नाही, तो दुसरीकडे आहे, मी दुसरीकडे आहे.
नाही.
खूप चांगला गुणी मुलगा आहे तो.
अच्छा.
त्याला अं, मुलींचे कमी आणि मुलांचे जास्त कॉलेज राहता. तो फ्रेंड्स जास्त जपतो.
मी काय बोलतो, तुम्ही जेव्हा मॅटवर असता, आता सगळे आपले महाराष्ट्राचे प्लेयर आहेत, मॅटवर असताना आपला मराठी शब्द म्हणजे काही असू शकतो, तो जास्त कुठला निघतो? बोल भाऊ बोल.
मा माऱ्याला.
<laughs>
<laughs> आणि नॉन मराठी जे लोक असतात त्यांना तुम्ही त्यांच्याकडनं काय बोलून घेता किंवा त्यांना काय बोलता त्यांना चिडवण्यासाठी?
चिडवा चिडवी नसती, डायरेक्ट मारामारी.
<laughs> असं कधी होतं दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या स्टेट मधला प्लेअर आलाय अं, एकमेकांच्या
आता तुम्ही सगळे एकत्र खेळताय दुसऱ्या दुसऱ्या स्टेटमधनं, तर तुमची बॉन्डिंग कशी आहे तिथे?
हम्म.
म्हणजे तुम्ही कॅम्प एकत्र आहे, पीकेएलच्या आधीच तुमचा कॅम्प लागतो, तर तेव्हा तुमची बॉन्डिंग कशी आहे?
Bengal आणि पुणेरी पलटणमध्ये ऑलमोस्ट मराठीच प्लेअर आहे आणि त्यांच्या टीम मध्ये पण नऊ प्लेअर किंवा दहा प्लेअर, आमच्याकडे पण नऊ प्लेअर दहा प्लेअर मराठी आहे.
हा.
तर त्याच्यामुळं एक दोन प्लेअर ऍडजस्ट करायला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि अं, युवा पलटण चालू असते पुणेरी पलटणची, तर अं, जे प्लेअर पुणेरी पलटणला रिप्रेझेंट करतात तर ते वर्षभर पहिले अं, युवा पलटणला असतात, त्यामुळं बॉन्डिंग ऑटोमॅटिक चांगली होऊन जाते, कारण सोबत राहिल्यानंतरच बॉन्डिंग वाढते.
तर तुमच्यामधला जे आपले कोच सर असतात त्यांचा फेवरेट प्लेअर कोण आहे? म्हणजे त्यांचा गुणीबाळ, त्यांचा सगळं ऐकतो असं कोण आहे?
सगळ्यात फेवरेट पंकज आहे सर आमच्या सरांचा.
अच्छा, पंकज
अच्छा.
हा, एकदम एकदम
तेव्हाच तू तुला बोलतोय.
एकदम फेवरेट, जीव की प्राण आहे सरांचा तो.
मग जो एखाद्या टायमाला जर तुला प्रॅक्टिसला यायला जमलं नाही काही कारणामुळे, तर प्रॅक्टिस रद्द वगैरे होते?
सगळं माफ, सगळं माफ, सगळं.
ते सगळं माफ.
आमच्या टीम मध्ये कोणी किती रेस्ट केली आहे ना, हे तुम्ही फिजिओला देऊन विचारा.
फिजिओ कोण आहे, मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगी आहे, मुलगी आहे.
आणि अ, जेव्हा तुम्ही कबड्डीची मॅच खेळत असता तेव्हा प्रत्येकाचा एक सेलिब्रेशन असतो, कोण आपला शट्टू ठोकतो, कोण जरा अ, जंप मारतो, तर प्रत्येकाची तुमची तुमची काय आहे सेलिब्रेशन स्टाईल काय प्रत्येकाची?
काय ना, हात वरती करतात किंवा जम्प मारतात, एवढंच असतं सेलिब्रेशन.
अच्छा.
अच्छा, हे
मयूरची घ्या, मयूर, मयूर हा प्रश्न मयूरवर घ्या, मयूरवर घ्या जरा.
फिरवला कॅमेरा.
फिरवलाय, फिरवलाय.
फिरवला
<laughs>
अरे आ- एक मिनिट, जय महाराष्ट्रातच दाखवा आता. पंकज भाऊ, बॅक कॅमेरा चालू कर.
ए,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोट वरती घे, बोट बोट.
ए, ए.
महाराष्ट्र वरती पाहिजे, सगळ्यात वरती महाराष्ट्र पाहिजे.
हा, कायमच असणार भाऊ, आजपर्यंत होता आणि याच्या पुढे पण कायमच असणार आहे.
वरती वरती पाहिजे.
आणि प्रणय भाऊचा घ्या की कंट्रोल.
<laughs>
काय आहे? पांडुरंग काय? पांडुरंग काय आहे?
काय विषय भाऊ?
हा विषय काय?
पॉईंट मारला, कंट्रोल मारतो.
प्रणय भाऊ दाखव तरी एकदा, काय नक्की बोलतो ते. एकदा होऊन जाऊ दे, क्विक, टेन्शन नाही.
नाही नाही, माझं काय सेलिब्रेशन नाही, मी पॉईंट मारतो निघ येतो माझं मी. हे शड्डू वगैरे वाजवतात.
एवढे सगळे काय असतात तुझ्याकडे हे करून तुला पॉइंट आउट करतायत सगळे.
सगळे एकत्रच बोलले पांडुरंग. काय हा सीन? काय काय हसतायत का? कारण काय त्याच्याबद्दल?
काय नाही, काय नाही, त्यांनाच विचारा काय करतात ते. शड्डू
आदित्य भाऊ,
काय भाऊ
बोट बिट फिरवतात असे असे.
आदित्य भाऊ, काय आहे? काय आहे? कारण काय आहे?
कारण काय नाही, मयूर दादा असं करतात.
ते अजूनपर्यंत जमलं नाही आपल्या.
आणि आणि आदित्य टू, तुझं कसं आहे सेलिब्रेशन, कसं आहे तुझं, म्हणजे हे केल्यानंतर काय, you know, काय पॉईंट आल्यानंतर?
आणि सगळ्यात खतरनाक आहे सेलिब्रेशन.
मी आज
धाप धाप मांड्यावरती तू मारला.
असं कधी होतं का की आपण समोरच्याला पॉइंट मारतो आणि समोरच्याला माहिती असते की त्याला मारलंय, पण मुद्दामून तो प्लेअर बाहेर जात नाही, असं तुमच्या मधला कोण चिडका प्लेअर आहे काय?
<laughs> मयूर कदम.
<laughs>
<laughs> त्याला क- कधीच पॉइंट लागत नाही त्याला.
मयूर, आकाश तू काय बोलतोय? मयूर माईक.
तेव्हा आपण तेव्हा आपण ते नाही का असं मॅटवर हे करून बोलतो की मारलाय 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 मारलाय, मॅटवर हे करतो, शट्टू मारतो, पण तरी पण एवढं सगळं करून त्याला माहिती आहे त्याला लागलं तरी पण तो हटत नाही, असं आहे मयूर?
मयूर.
<laughs>
मयूर तुझा माईक.
मयूर दादा, तुझ्या टीम मधला पण प्लेअर बोलतोय.
नाही, एवढा पण नाही मी. एवढा
नाही, रेडर परत जाय तोपर्यंत नाही बोलणार.
थोडा पण थोडा आहे तर.
असं कधी झालंय की अ, जेव्हा तुम्ही असं केलंय आणि चोरी पकडली नाही गेलीये?
असं बऱ्याच वेळा झालंय.
<laughs>
<laughs>
कधी कधी नाही झालं ते विचारा.
आणि मॅचच्या शेवटी जाऊन समोरच्या प्लेअरला कधी हे करता की खरंच तो पॉइंट होता पण आम्हाला मी नाही दिला तो, असं बोलतो तू जाऊन कधी?
खोटं बोलतच नाही.
आकाश भाऊ, काय आहे? तू खूप हसतोयस, काय आहे?
नाही नाही सर, तो खूप चांगला खेळाडू आहे सर तो आणि प्रामाणिक खेळाडू आहे.
मग हसलास का? हसलास का?
नाही आता आता
अरे भाऊ, पहिला हसतो आणि नंतर सगळ्यांचे स्टेटमेंट होतो, नाही चांगला माणूस आहे हा, असं असं आहे, पॅरेंट तसा वाला सीन आहे.
<laughs> तर इथं कॅमेरा लावायला राहता, खोटं बोललं तर जास्त ट्रोल होतं माणूस, त्याच्यापेक्षा खरंच बोलता सर्व.
kabaddi तुमच्या आयुष्यात काय महत्व ठेवतो? एका शब्दामध्ये kabaddi ला कसं व्यक्त कराल? आकाश भाऊ, पहिला तू.
लाईफ बनवली सर kabaddi ने आमची.
ओके, आदित्य वन भाऊ.
kabaddi नेच लाईफ बनवले म्हणून आम्ही आता ह्या लेवलला दिसत आहे प्रत्येक प्लॅटफॉर्मला, प्रत्येक प्लेअर आणि प्रत्येक प्लेअर सेलिब्रिटी झाले याच्यात.
kabaddi.
बेस्ट. आदित्य टू भाऊ.
ते काय, आज ते kabaddi मुळेच आहे. kabaddi मुळे खूप आयुष्य बदलले.
अच्छा, पंकज भाऊ.
kabaddi चा कोणी टॅटू वगैरे काढलाय का तुमच्या?
माझ्यासाठी kabaddi सर्व काही आहे, कारण आज टॅटू दाखव.
पंकज भाऊचा टॅटू मला आवडला.
दिसतोय का? दिसतोय.
दाखव, दाखव.
मगाशीच बघितलं मी.
ते मी बघितलं म्हणून विचारलं की kabaddi चा टॅटू कोणी काढलाय का हातावर?
पंकज भाऊ बॅक.
हा.
जर्सी जर्सी नंबर आहे.
अरे का-
जर्सी नंबर बारा आहे का भाऊ?
जर्सी नंबर
हम्म.
हो हो हो.
नाही, एक नंबर.
गली का बच्चा दिल्ली तक गया है.
अरे जबरदस्त.
kabaddi म्हणजे आयुष्य.
माझ्यामध्ये एकंदरीत सर्व खेळाडूंसाठी kabaddi म्हणजे आयुष्य, kabaddi म्हणजे श्वास आहे. तर एकंदरीत आजचा हा कॉल आपला एकंदरीत खूप चांगला झाला. तुमच्याकडनं बऱ्याच गोष्टी आपल्याला समजून घेत घेतल्या आपण, बऱ्याच गोष्टी तुमच्याकडनं कळाल्या की kabaddiमध्ये तुमचं काय आयुष्य असतं, kabaddi मॅटवर कसं असतं, kabaddi बाहेर कसं असतं, kabaddi स्टेट लेवलवर कशी चालते. एकंदरीत खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
जय
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हा होता आपला एपिसोड पीकेएलच्या प्लेअर सोबत. होप तुम्हाला आवडला असेल. कॉमेंट्समध्ये आम्हाला कळवा कोणता प्लेअर तुमचा फेवरेट आहे आणि आकाश भाऊची जी गंमत चालू आहे ती नक्की काय कळवा एकदा. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा गेम ऑनला आणि विसरू नका बोलतोय महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.
आणि या सर्व प्लेअर मधला तुमचा फेवरेट कोण प्लेअर आहे कमेंट करून सांगा.